मामा निकालावले सगळे मागे या.
शरद भाऊ ऐका की इकडे बघा, हे मागे घ्या सगळे.
निकालावले सगळे प्रेक्षक मागे या दादा, सगळे मागे घ्या. कुणी एक नंबर तासाव पलीकडे पुढे कुणी उभं राहू नका.
सुटला सुटला गट क्रमांक या मैदानाचा 59 सुटला आणि 59 मध्ये लढत चालू झाली.
59
कोण होतोय गट क्रमांक 59 मध्ये? सेमी साडी पात्र प्रत्येक गटामध्ये लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कसपणा लागला. अतिशय सुंदर लढत.
विशाल ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
गट क्रमांक 59 चा निकाल, 59 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वरून धावलेली गाडी काळ भैरवनाथ बैलगाडा संघटना नाणे मावळ मावळकरांचा घरचा साज गरुडा आणि हिंद केसरी हरण्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
नितीन सेलार लोणावळा मावळकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि गरुडाची. विशाल ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र.
60 लावून घ्या. एक वरती जावल सिद्धनाथ प्रसन्न विरान दशरथ मदने पल्लू सेठ मसुडे अंद्रुड जावली.